महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर वरवाडे नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा भाजपाला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल यांच्यासह 28 नगरसेवक पदाच्या उमेदवारांना पाठिंबा. शिरपूर वरवाडे नगरपरिषद निवडणुकीत महत्त्वाचा भाजप राजकीय घडामोडी घडत असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाने नगराध्यक्ष पदासाठी स्वतःचा उमेदवार न देता भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांना अधिकृत पाठिंबा जाहीर केला आहे. तालुका अध्यक्ष बाळकृष्ण पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती देत निवडणुकीचे वातावरण आणखीनच रंगतदार केले आहे. तालुका अध्यक्ष पाटील यांनी म्हटलं आहे की राज्य आणि केंद्रातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तीनही पक्ष महायुतीत एकत्रितपणे सत्तेत सहभागी आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या बाबतीत स्थानिक पातळीवर समन्वयाने होणारे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य वरिष्ठ नेत्यांनी तालुका नेतृत्वाला द्यावेत. नगराध्यक्षपदासाठी पक्षातर्फे उमेदवार दिला नसल्यामुळे या जागेसाठी भाजपच्या चिंतनभाई पटेल यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे चार उमेदवार नगरसेवक पदासाठी निवडणूक रिंगणात आहेत. काही कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यांच्या इच्छेचा सन्मान राखत पक्षाने त्यांना चार जागांवर लढवण्यास परवानगी दिलेली आहे. मात्र ती लढती समोरासमोर नसून बहुरंगी स्वरूपाच्या आहेत. मतदारांनी याची गंभीर नोंद घ्यावी, असे आवाहन तालुका अध्यक्ष पाटील यांनी केले. ते पुढे म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही स्थानिक प्रश्नांशी निगडीत असून पक्षीय राजकारणापेक्षा स्थानिक विकास आणि जनतेच्या अपेक्षा महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे स्थानिक हिताचा विचार करून महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय योग्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या पत्रकार परिषदेला सौ डॉक्टर अमृताताई महाजन, युवक जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट आशिषकुमार अहिरे, शिरपूर विधानसभा क्षेत्रप्रमुख बापू कोळी, अल्पसंख्याक प्रदेश सचिव वाजिद शेख, युवक तालुका अध्यक्ष कुबेरसिंग जमादार, विद्यार्थी प्रदेश सरचिटणीस भूपेश पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या घोषणेमुळे शिरपूर नरवाडे नगर परिषद निवडणुकीत नव्या राजकीय चर्चांना सुरुवात झाली आहे.
नमस्कार. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक छोटेखानी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून या शिरपूर वरवाडे नगर परिषदच्या निवडणुकीकरता भाजपचे उमेदवार असलेले चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांना आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. हा निर्णय पक्षांचे वरिष्ठ आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते यांच्याशी चर्चा आणि सल्लामसलत केल्यानंतर घेण्यात आला आहे. त्यांनी सुचवले की आपण स्थानिक पातळीवरती थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढत नसल्याने आपण त्या ठिकाणी थेट नगराध्यक्ष पदासाठी आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. या शहराच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चार उमेदवार आहेत. त्या चारही प्रभागांमध्ये त्या लढती ह्या थेट भाजप आणि आमचे इतर मित्रपक्ष असलेले त्यांच्यासोबत नसल्याने तिथं देखील ती मैत्रीपूर्ण लढत आहे. आणि या प्रसंगी आम्ही उर्वरित जागांसाठी देखील भाजपला आम्ही या ठिकाणी मदत करणार आहोत, असं या ठिकाणी निर्णय घेण्यात आला.